नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथी व पाचवीच्या स्कॉलरशिप परीक्षेसाठी आणि इयत्ता सातवी आणि आठवीच्या स्कॉलरशिप परीक्षेसाठी तथा इयत्ता पाचवीच्या नवोदय परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे बुद्धिमत्ता हा विषय. या बुद्धिमत्ता विषयातील महत्त्वाचा घटक, जे प्रश्न आपल्याला शुअरली मार्क्स देऊन जातात, असे प्रश्न म्हणजे आरशातील प्रतिमा आणि पाण्यातील प्रतिबिंब या घटकावर आज आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आरशातील प्रतिमा आपण सर्वजण आरशामध्ये बघतो, बघतो की नाही आरशामध्ये? आरशामध्ये बघितल्यानंतर आपल्याला असं वाटतं की आपलं स्वरूप आरशामध्ये दिसते आहे, तसंच सेम दिसते, पण तसं नसते. आपण आरशामध्ये बघितल्यानंतर आपली जी उजवी बाजू आहे ती उजवी बाजू आरशामध्ये डावीकडे दिसते, तर आपली जी डावी बाजू आहे ती डावी बाजू आरशामध्ये उजवीकडे दिसते. हे आपण प्रात्यक्षिकाच्या स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी बघू. आता बघा, एक विद्यार्थी या इकडे. आता हा आरशामध्ये बघेल, याच्या आपण या ठिकाणी खडूने एक ठिपका काढूया. दिसतंय ठिपका? आता मला सांगा, हा पांढरा जो ठिपका आहे हा या मुलाच्या कोणत्या गालावर आहे? कोणत्या गालावर दिसत आहे तुम्हाला? उजव्या गालावर दिसत आहे. तर या ठिकाणी आरशामध्ये बघा, तुम्हाला आरशामध्ये दिसताय, तू बघ इकडे. हा, आता बघा आरशामध्ये दिसताय, हा दिसताय आरशामध्ये. मग आरशामध्ये हा जो पांढरा ठिपका आहे हा कोणत्या गालावर दिसत आहे? डाव्या गालावर दिसत आहे. तर हाच फरक आहे जो आपल्याला शिकायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आरशातील प्रतिमा आपल्याला कोणत्या प्रकारची दिसते, तर महत्वाचे यात मुद्दे आहे, हे महत्वाचे मुद्दे आधी आपण समजून घेऊया. पहिला मुद्दा आहे, आकृतीचा उजवीकडील भाग व आरशातील प्रतिमेत डावीकडे दिसतो व डावीकडील भाग उजवीकडे दिसतो. बघा महत्वाचा आहे जो आताच आपण या ठिकाणी प्रयोग करून बघितला. आकृतीचा उजवीकडील भाग आरशातील प्रतिमेत डावीकडे दिसतो आणि डावीकडील भाग हा आरशातील प्रतिमेमध्ये उजवीकडे दिसतो. आलं लक्षात तुमच्या? येस. त्यानंतर महत्वाचा दुसरा मुद्दा आहे, आकृतीचा वरचा भाग आरशातील प्रतिमेत वरच्या बाजूलाच असतो. वरचा जो भाग असतो तो वरच्या बाजूलाच असतो आणि खालचा भाग असतो तो खालच्या बाजूलाच असतो. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे, दोन वा अधिक अक्षरे अंक यांच्या आरशातील प्रतिमेत अक्षरे अंक यांचे स्थान व स्थिती या दोन्ही गोष्टी बदलतात. दोन्ही गोष्टी बदलतात. जर एखादी तुम्हाला अक्षरांचा समूह दिला, म्हणजे शब्द दिला, उदाहरणार्थ CAT cat दिला आणि त्याला जर CAT cat या शब्दाला जर आपण आरशामध्ये बघितलं तर CAT cat असं दिसेल का? दिसणार नाही. तो या ठिकाणी बदल आपल्याला शिकायचा आहे. त्यानंतर चौथा महत्वाचा बदल आहे, प्रश्न आकृतीचा जो भाग आरशाजवळ असतो तोच भाग प्रतिमेमध्ये सुरुवातीला दिसतो. जो आरशाच्या जवळ असतो तो भाग आरशाच्या जवळ दिसतो आणि जो भाग आरशाच्या दूर असतो तो भाग आरशाच्या दूरच दिसतो. तो आता आपण काही अक्षरांच्या आणि काही अंकांच्या सहाय्याने शिकूया. आता या ठिकाणी तुम्हाला एक चित्र दिसत आहे, बरोबर आहे? एक पेज या ठिकाणी ओपन केलेला आहे. यामध्ये काय आहे? यामध्ये अक्षर दिलेले आहेत, इंग्रजी अक्षर आहेत. यामध्ये काय आहेत? मराठी अंक दिलेले आहेत 1 ते 9 पर्यंत आणि 0 पण आहे. आणि याच्यामध्ये हा आरसा आहे. हा काय आहे? आरसा. मला सांगा, भिंतीवर आरसा आपण अडकवलेला ठेवतो, उभ्या स्थितीमध्ये असते ना तो. मग आरशाच्या प्रतिमेमध्ये प्रश्नामध्ये सुद्धा हा जो या ठिकाणी दाखवलेला आहे हा आरसा उभ्या स्थितीमध्ये दाखवलेला आहे. मग आरसा कसा ओळखायचा की उभी रेषा आणि त्याला छोट्या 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 आडव्या रेषा जोडलेल्या आहेत, तिरप्या रेषा, बरोबर? आलं लक्षात? तर आता आपण या ठिकाणी लक्षात घेऊया, ए आणि 1 म्हणजे हा ए आहे आणि हा 1 आहे. तर ए आणि 1 आरशामध्ये कसं दिसणार मला सांगा? आरशाच्या जवळ इकडून 1 आहे की ए आहे? आरशाच्या जवळ काय आहे? 1 आहे. तर मग पहिल्यांदा आरशाच्या जवळ जो अंक राहील किंवा जो भाग राहील तोच भाग आरशामध्ये सुद्धा कसा दिसेल आपल्याला? जवळच दिसेल. आताच आपण बघितलं बघा, आरशाच्या जवळ 1 आहे तर हा भाग या ठिकाणी उलटा दिसेल, 1 9 दिसेल, 1 9 दिसेल. मग ए बघा, ए कसा दिसताय? सेम दिसताय. का बरं सेम दिसताय? सेम यासाठी दिसताय की या ए चे दोन समान भाग केले, या बाजूचा आणि या बाजूचा भाग हा समान आहे, त्याला सममिती आपण शिकलो, बरोबर आहे. मग सममित असणारे म्हणजे उभ्या रेषेने सममित असणारे अक्षर अंक हे आरशामध्ये सेम टू सेम दिसतात. आता ए बघा कसा दिसेल, ए सारखा दिसेल. आता खाली येऊया, हे 2 बघा, 2 कसे दिसत आहे? उलट दिसत आहे, दिसत आहे. आणि बी कसा दिसतोय बघा, बी चा हा जो भाग आहे हा भाग इकडून आरशाच्या जवळ हा भाग आहे म्हणून तोच भाग उलट आपल्याला आरशाच्या जवळ दिसतोय. ही जी रेषा आहे बी ची ही आरशाच्या लांब दिसत आहे आणि इकडे सुद्धा आरशाच्या लांबच दिसेल. त्यानंतर सी बघा, उलटा सी दिसत आहे. 3 3 कोणत्या अंकासारखे दिसत आहे? 6 या अंकासारखे दिसत आहे. 4 बघा, 4 4 सेम दिसत आहे, कारण उभ्या रेषेने 4 चे समान भाग केले तर सममित होते 4, बरोबर की नाही? त्यामुळे 4 4 सारखा दिसत आहे. डी डी सारखा दिसतोय का?
नाही, तो उलट दिसत आहे, बरोबर आहे. ही जी वक्ररेषा आहे डी ची, ही आरशाच्या जवळ आहे आणि म्हणूनच आरशाच्या पलीकडे सुद्धा ती कशी दिसेल? आरशाच्या जवळ दिसेल. ही जी उभी रेषा आहे ही आरशाच्या दूर आहे, म्हणून ती आरशाच्या दूर दिसेल. त्याच पद्धतीने ई आहे बघा, 5 बघा कसे दिसत आहे, 6, इथे 6 आहे तर इकडे काय दिसत आहे? 3 दिसत आहे. आधी काय बघितलं? 3 आहे, कशी दिसले? 6 दिसले, बरोबर. त्यानंतर एफ बघा दिसत आहे, बघा आरशाच्या जवळ 7 दिसत आहे, दिसत आहे 7. जी बघा दिसत आहे उलट, हा जो भाग आहे हा आरशाच्या पहिल्यांदा दिसेल, हा जो भाग आहे हा आरशाच्या नंतर दिसेल, या भागाच्या नंतर दिसेल. अशा पद्धतीने एस आहे, 8 आहे, वाय, झेड, 9, 0 हे या पद्धतीने तुम्हाला दिसतील. समजलं? यानंतर इकडे बघा, आता या ठिकाणी बघा हे कोणते अंक आहे? इंग्रजी अंक आहे. इंग्रजी अंक बघा, हा 1 आहे, कसा दिसतोय? उलटा दिसतोय. 2 उलटे दिसताय, 3 6 दिसताय, बरोबर. 4 उलट दिसताय. आता हे जे 3 आहे इंग्रजीचे, हे मराठीचे 6 दिसत आहे, त्याच्या उलट, बरोबर. 5 बघा उलट अशा पद्धतीने दिसतील, 6 अशा पद्धतीने दिसतील, 7 अशा पद्धतीने दिसेल, 8, 9 आणि 0 0 दिसेल. पुढील प्रत्येक प्रश्नात प्रश्नाकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल हे ओळखून त्याचा पर्याय आपल्याला लिहायचा आहे. ही आहे प्रश्नाकृती, बरोबर. या प्रश्नाकृतीच्या उजवीकडे तुम्हाला मी आधीच सांगितलं आहे की उभी रेषा असते, त्याला तिरप्या आडव्या रेषा जोडलेल्या असतात. हा आहे जणू आरसा. मग ही आकृती आरशामध्ये कशी दिसेल या 4 पर्यायापैकी आपल्याला ओळखायचं आहे. मग काय करायचं? असा हात ठेवायचा, असा हात ठेवायचा आणि त्याला असं पाडायचं, बरोबर. असं पाडल्यानंतर आपल्या लक्षात येते आरशाच्या जवळ जो भाग आहे तो आरशाच्या जवळ दिसेल, आरशाच्या दूर जो भाग आहे तो आरशाच्या दूर दिसेल. मग कोणती आकृती या आकृतीच्या आरशातील प्रतिमा असेल? तर बघा हा जो भाग आहे हा जवळ दिसेल, हा आणि हा, हे दोनच उत्तर असू शकतात. हे दोन असू शकतात का? नाही. पण या भागामध्ये इथे काळा ठिपका, इथे काळा ठिपका आहे, इथे काळा ठिपका आहे का? मग इथे दिसणार का? नाही. मग याचं उत्तर काय असेल? 1 नंबर. काय असेल? 1 नंबर. आता दुसरी प्रश्न आकृती आपण या ठिकाणी बघूया. पाडायची याला. बघा आरशाच्या जवळ हा बाण दिसतो आहे, दिसतो आहे आरशाच्या जवळ बाण वरच्या बाजूला इथे आहे, इथे आहे, इथे नाही, म्हणजे ही आकृती येऊ शकत नाही. या 3 येऊ शकतात, 3 येऊ शकतात. आता खाली बघा, खाली या ठिकाणी वक्ररेषा आहे, बरोबर आहे. जणू काही उलटा बाण या ठिकाणी दिलेला आहे, आहे दिलेला. तर या ठिकाणी ही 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 येणार आहे का? ही येणारच नाही. 1 2 3 विषय. आता इथे बघा, इथे सर्कल आहे, इथे सर्कल आहे का? मग इथे सर्कल दिसणार आहे का? नाही येणार आहे. म्हणजे ही आणि ही, ही दोन उत्तर कॅन्सल झाले. आता या ठिकाणी आपण बघूया, आता या ठिकाणी बघा, हा उभा बाण आहे, इथे पण उभा बाण आहे. आता हा बाकी सर्व सेम आहे, पण ही रेषा बघा, या बाणाच्या जवळून ही रेषा जाते, मग इथे बाणाच्या जवळूनच ही रेषा आली पाहिजे, बरोबर आहे? पण इथं आहे का बाणाच्या जवळून? नाही आहे, इथून आहे बाणाच्या जवळून गेलेली रेषा. बघा, बाणाच्या जवळून गेलेली रेषा इथे आहे, इथे आहे, पण आरशामध्ये ती कशी दिसेल? तर अशी दिसेल नाही. हा बाण कुठे आहे? इथे आहे. तर या ठिकाणी बाणाच्या जवळून गेलेली रेषा ही, म्हणजे उत्तर कोणतं येईल? पर्याय क्रमांक 1. त्यानंतर बघा या ठिकाणी तिसरी आकृती आपण बघूया. तिसरी आकृती बघा, ही आकृती आरशामध्ये कशी दिसेल? चला बघा, हा जो वर्तुळ आहे हा वर्तुळ चारही आकृतीला आहे का नाही? तीन आकृतीला, म्हणजे ही येणार का? येणार नाही. तीन पर्याय या ठिकाणी दिलेले आहे. समोर बघा, इथे बघा ही रेषा आहे, ही आरशाच्या जवळ आहे, तर इकडून आरशाच्या जवळ अशी ही असेल आणि ही असेल. हे उत्तर गेलं, हे दोन उत्तर या ठिकाणी आहे. आता बघा हा जो हात दिसतोय तुम्हाला, म्हणजे ही रेषा जी आहे तिरपी, ही तिरपी रेषा आरशामध्ये कशी दिसेल? आरशाच्या जवळ आहे ना, तर आरशाच्या जवळ दिसेल, बरोबर? ही लांब आहे तर ही लांब दिसेल, म्हणजे आरशाच्या जवळ ही रेषा खाली जाते, हे इथे वर चालली आहे, खाली जाणारी रेषा म्हणजे हे त्या आकृतीचं काय राहील? उत्तर राहील. आलं लक्षात? समजलं? आता सी आणि झेड बघा, सी आणि झेड आरशामध्ये बघितल्यानंतर कसे दिसतील? कोण सांगेल मला?
तर हे आरशाची आकृती आहे म्हणून हे पहिले हे झेड पहिले इकडे असं केलं तर हे रेषा इकडे जाईल.
हा,
म्हणून हे रेषा मग अशी येईल.
बरोबर.
मग अशी झाल्यावर मग सी असं केल्यावर सी असे उलटी येईल.
उलटी आहे, बरोबर.
उत्तर सी आपले चौथं येईल.
चौथं उत्तर आहे, बरोबर आहे. चौथ्या क्रमांकाचं उत्तर येणार की नाही? हा झेड आहे आरशाच्या जवळ, तर पहिल्यांदा आरशाच्या जवळ झेडच राहील, आहे झेड. आणि सी असा आहे तर आरशामध्ये तो असा होईल ना, उलट होणार की नाही? म्हणजे पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं काय राहील? उत्तर आहे. छान, बसा. यानंतर बघा पाचवी आकृती या ठिकाणी आपण बघूया. ही आता बघा ही जी आकृती आहे ही आरशामध्ये कशा पद्धतीने दिसेल? तर आपण परत एकदा सांगतोय, लक्षात ठेवा, आरशाच्या जवळ जो भाग आहे तो भाग आरशाच्या जवळच राहील, प्रतिमेमध्ये आरशाच्या जवळच राहील. आता बघा हा जो भाग आहे हा भाग बघा आरशाच्या जवळ आहे, मग हा भाग इकडून आरशाच्या जवळ राहील, इकडे आहे, इकडे आहे, हा तिकडे आहे, म्हणजे एक आणि हे दोन, दोन उत्तर येणार नाही, हे आणि हे, हे दोन उत्तर येतील, हे आणि हे येतील दोन उत्तर, बरोबर. या दोन पैकी एक आपण उत्तर आपल्याला शोधायचं आहे. हा हात छोटा आहे, हा बघा हा जो भाग आहे हा भाग आरशाच्या जवळ आहे असा, जो की हा आहे, बरोबर, बरोबर की नाही? त्यानंतर हा भाग इकडे लांब आहे, हा इकडे आरशाच्या दूर राहील, हा भाग दूर आहे. तर इथे बघा, इथे इथे हा हात बघा सरळ आहे, हा इथे सर्कल केलेला आहे, म्हणजे हे उत्तर येणार का? हे उत्तर येणार का? उत्तर कोणतं येईल? 3 नंबरचं उत्तर येईल. किती नंबरचं उत्तर येईल?